विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उच्च न्यायालयामध्ये विविध पदांसाठी जी भरती आलेली आहे, शिपाई, हमाल, फराश, क्लर्क, त्याच्यानंतर स्टेनोग्राफर, ड्रायव्हर अशा विविध पदांसाठी जी जाहिरात आलेली आहे त्याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज फॉर्म कसा भरायचा न चुकता डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. अशाच माहितीसाठी अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. कोणत्याही प्रकारची मिस्टेक तुमच्याकडे होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा, म्हणजे कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, जेवढी पण वेगवेगळी पदे आहेत ना, सर्व पदांची फॉर्म भरण्याची लिंक वेगवेगळी आहे. हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. ही जी मी लिंक केलेली आहे शिपाई पदासाठी फॉर्म भरण्यासाठी शिपाई, हमाल आणि फराश या पदांची एकच लिंक आहे आणि एकच फॉर्म आहे, त्यासाठी ही लिंक ओपन केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला देखील घरबसल्या न चुकता डिटेल्समध्ये फॉर्म भरून घ्यायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल वगैरे करायचा नाही. तेथे सर्व डॉक्युमेंट्स लिस्ट वगैरे तुम्हाला तिथे पाठवली जाईल. आता या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी सर्वात पहिल्यांदा सर्व पदांची वेगवेगळे लिंक आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलेली आहे. आता शिपाई पदासाठी फॉर्म भरण्यासाठी मी येथे एक लिंक ओपन केलेली आहे. तर लिंक तुम्हाला कुठे भेटेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, तिथे सर्व लिंक भेटून जातील. आता लिंकवरती शिपाई पदासाठी फॉर्म भरत आहे मी. फॉर्म भरण्यासाठी लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. येथे रजिस्टर या बटनावरती येथे तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, रजिस्टर या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. ठीक आहे, लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आता होम पेज असे राहील. ठीक आहे, होम पेज असे राहील. रजिस्टर या बटनावरती येथे क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तीनच जे खंडपीठ आहेत, मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठ, याच्यापैकी एकाच ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता शिपाई पदासाठी. तर तर समजा या ठिकाणी मला भरायचं आहे इथे कोणत्या, तर बॉम्बे हायकोर्टसाठी भरायचं आहे, तर मुंबईसाठी मी येथे सिलेक्ट केले. त्याच्यानंतर इथं बघितलं तर स्त्री बघू शकता, स्त्री आहे, पुरुषांसाठी सिलेक्ट करा आणि महिला असेल तर एम एस मिस असे सिलेक्ट करा. पुरुष आहे त्याच्यामुळे स्त्री येथे मी सिलेक्ट केले. त्याच्यानंतर इथं तुम्हाला स्वतःचं पहिले नाव आणि सर्व माहिती भरताना कॅपिटलमध्ये भरायची आहे, हा पॉईंट येथे लक्षात घ्या. आता इथं तुमचं पहिलं नाव, स्वतःचं पहिलं नाव इथे टाका, गॅप वगैरे देऊ नका, स्वतःचं पहिलं नाव टाका. त्याच्यानंतर मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव इथे टाका आणि लास्ट नेम तुमचं आडनाव इथे टाका कॅपिटलमध्ये. त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस आहे जो जशाचा तसा इथे टाकून घ्या. त्याच्यानंतर तुमचा जोही जिल्हा आहे, जोही जिल्हा आहे तो इथे तुम्ही सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचा पिनकोड आहे तो पिनकोड इथे बरोबर टाकून घ्या. त्याच्यानंतर हे इंडियन असे सिलेक्ट राहू द्या. इथे या ठिकाणी डोमसाईल येस महाराष्ट्राचा आहेत का, येस हा डोमसाईल इथे सिलेक्ट करा. त्याच्यानंतर ईमेल I D टाकताना चुकू नका. आता एखादा ईमेल I D आहे पूर्ण टाकायचं नाही, ईमेल I D कुठे टाकायचा, जोपर्यंत ॲट the rate आहे त्याच्या आतीलच ईमेल ईमेल I D येथे टाका, ॲट the rate टाकायचा नाही, ऑलरेडी आधीच ॲट the rate येथे आहे. आणि इथं पुढे जीमेल डॉट कॉम असे लिहा आणि जो आहे तो बरोबर इथं लिहा, ॲट the rate लिहू नका, तो आधीच येथे ॲड आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर एकदम बरोबर येथे टाका, ईमेल I D टाकताना चुकू नका, सर्व त्याच्यावरती आहे, लक्षात घ्या. ईमेल I D टाकताना फक्त तुमचे जे पहिलं आहे नाव वगैरे आहे, आकडे वगैरे आहे ते टाका, ॲट the rate टाकू नका आणि ते पुढे जीमेल डॉट कॉम असे लिहा, ॲट the rate टाकू नका, त्याच्यामध्ये आधीच आहे, पुन्हा पुन्हा सांगत आहे कारण ते सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर इथं लक्षात घ्या, त्याच्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर बरोबर टाका, आधार कार्ड क्रमांक टाकायचा असेल तर टाका, हे स्किप केलं तरी चालेल, हे मेंडेटरी नाही, बरोबर. ठीक आहे, टाकायचं असेल तर टाका, नाही नसेल टाकायचा तर टाकूही नका आधार कार्ड. त्याच्यानंतर मेल फिमेल, महिला, आता महिला पुरुषांसाठी मेल आणि महिलांसाठी फिमेल येथे जे असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकताय तुमचा हिंदू, मुस्लिम, शीख, साई अदर कोणता या ठिकाणी असेल तर तो या ठिकाणी धर्म सिलेक्ट करा. आता हिंदू मी इथे सिलेक्ट करून घेतले. आता कॅटेगरी वाईज या ठिकाणी बघू शकता ओबीसी आहे, एस टी आहे, S C, N T B, N T C सर्व या ठिकाणी कॅटेगरी इथे दिलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी कॅटेगरी समजा मी एस टी माझी इथे कॅटेगरी सिलेक्ट केली तर उप कॅटेगरी याच्यामध्ये वेगवेगळ्या उप कॅटेगरी आहेत ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. कोळी महादेव, महादेव कोळी वगैरे वेगवेगळे असतात जे या ठिकाणी प्रत्येक कॅटेगरीमध्ये ते या ठिकाणी उप कॅटेगरी म्हणजे सबकास्ट तुम्हाला इथे टाकायची आहे. त्याच्यानंतर जन्मतारीख इथे तुम्हाला या ठिकाणी तुमचा दिवस सिलेक्ट करायचा आहे, तारीख जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर महिना इथे सिलेक्ट करा, त्याच्यानंतर जे वर्ष आहे ते इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. ते सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं बरोबर तुमचं वय किती आहे, किती वर्ष, किती महिने, किती दिवस झालेले आहेत इथे बरोबर बघायला भेटेल. त्याच्यानंतर तुम्हाला जन्मस्थळ, तुमचं जन्म कुठे झालेला आहे, तुमच्या या ठिकाणी दहावीच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती असेल ते इथे बरोबर टाकायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मॅरिड अनमॅरिड, आता लग्न झालं आहे की नाही, जर तुम्ही या ठिकाणी मॅरिडचा ऑप्शन चॉईस केला, समजा इथे मॅरिडचा ऑप्शन मी चॉईस केला तर इथे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी किती मुले आहेत इथे टाकायचे आहे. आणि दोन हजार पाच नंतर जर त्यांचा जन्म झालेला असेल, साहजिकच दोन हजार पाच नंतरच असणार आता सध्या, तर इथं या ठिकाणी या ठिकाणी ती संख्या टाकायची आहे. इथं एक असेल, समजा एकच मुलगा आहे तर इथं एक टाकणार आणि इथं देखील एक टाकणार दोन हजार पाचच्या नंतर असेल तर. त्याच्यानंतर इथं त्या मुलाची इथं खाली इथं खाली त्या मुलाची या ठिकाणी जन्मतारीख टाकायची आहे, वर्ष चॉईस करायचं आहे, महिला चॉईस महिना चॉईस करा आणि दिनांक चॉईस करा. ठीक आहे. अपंग असल्यास इथे येस करायचं आहे, अन्यथा नो राहून द्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा इथं पॉईंट इथे मी पुन्हा एकदा सांगून घेतो, इथे एक मिनिट. ठीक आहे. आता हा पॉईंट इथे लक्षात घ्या, जो हा पॉईंट आहे ना, ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे सातवीचं गुणपत्रक म्हणजे सातवीचा निकाल नाही, निकाल नाही त्यांनी येस करायचा आहे. बघू शकता, सॉरी, निकाल ज्यांच्याकडे आहे त्यांनी येस करा आणि जर नसेल तर नो करा. आता माझ्याकडे निकाल नाही तर मी नो केले. ठीक आहे, मी नो केले. आता इथं बरोबर सातवी असं लिहून आलेलं आहे, त्याच्यानंतर सातवी स्टँडर्ड लिहून आलेलं आहे आणि सातवीच्या शाळेचं नाव या ठिकाणी शॉर्टकटमध्ये टाकायचं आहे, स्कूल, बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी याच्यापैकी एक टाकायचं आहे. सातवीच्या शाळेचं नाव इथे टाका. त्याच्यानंतर सातवी तुम्ही कोणत्या वर्षी पास झाले, समजा दोन हजार अकराला पास झालो तर दोन हजार अकरा मी इथे लिहिले.
त्याच्यानंतर कितीपैकी, आता इथं शंभर पैकी या ठिकाणी बघू शकता किती गुण, ते आधीच आपोआप लिहून येत असतं. ज्यावेळेस माझ्याकडं सातवीचं मार्कशीट नाही, मी नो केलं, त्याच्यामुळे हे आधीच इथं शंभर आपोआप लिहून आले आणि पन्नास गुण आपोआप लिहून येतात, ते त्याच्यामध्ये बदल करू नका, लक्षात घ्यायचं आहे. इथं टाकल्याच्या नंतर साल वगैरे सिलेक्ट करा. आता सातवीच्या नंतर तुमच्याकडे जर इथं बघू शकता सातवी नंतर इथं जर सिलेक्ट केलं, आता ॲड ॲड या बटनावरती सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं बघू शकता सातवी, आठवी, नववी, दहावी. तुमच्याकडे आता सातवी नंतर आठवीचं असेल तर आठवीचं टाका, नववीचं टाका, दहावीचं, बारावीचं, ग्रॅज्युएशन वगैरे जेवढं पण असेल तेवढंही टाका. जास्तीत जास्त टाकण्याची माहिती करा, म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही, जास्तीत जास्त माहिती येथे ॲड होईल. ठीक आहे, ती माहिती टाकल्याच्या नंतर जेवढी माहिती टाकायची तेवढी माहिती येथे तुम्ही टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं स्पेशल केस तुमची टायपिंग वगैरे ड्रायव्हिंग वगैरे असेल, समजा मला ड्रायव्हिंग येते तर या ठिकाणी बघू शकता येस केले आणि इथं पुढे ड्रायव्हिंग स्किल असं तुम्ही लिहू शकता, तुमच्याकडे स्पेशल किस स्किल जे आहे ते. आता मराठी भाषा लिहिता वाचता बोलता येणे सर्व टिक करा, इंग्रजीला देखील आणि हिंदीला देखील सर्व ऑप्शन येथे टिक करा. ठीक आहे, याच्यापैकी आता हे या ठिकाणी गव्हर्नमेंट जॉबला आहेत की असेल तर येस करा, आधीच तुम्ही येस नो करा. आता सर्व शक्यतो या ठिकाणी पोलीस कंप्लेंट वगैरे, फौजदारी गुन्हा वगैरे, एम पी एस सी U P S सीला प्रतिबंधित केलेला आहे का, सर्व जवळजवळ हे ऑप्शन सर्व तुम्हाला या ठिकाणी नो करायचे आहेत. त्याच्यानंतर हा पॉईंट इथे लक्षात घ्या, एक मिनिट एक मिनिट बघू शकता. ठीक आहे, आता इथं सिलेक्ट करताना तुम्हाला या ठिकाणी जे तुम्ही या ठिकाणी कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणजे या ठिकाणी चारित्र्य प्रमाणपत्र देणार आहात त्या व्यक्तींची इथे तुम्हाला दोन व्यक्तींची नाव टाकायचं, इथे नाव टाका, त्याच्यानंतर इथे टाका. पहिली व्यक्ती काय व्यवसाय करते तिचा व्यवसाय इथे टाका ते नावाखाली, त्याच्यानंतर दुसरीचा टाकला आहे तिथे टाका, दोघांचा मोबाईल नंबर इथे टाका आणि दोघांचाही पत्ता इथे टाका. व्यवसाय या ठिकाणी कोण असू शकतो, तो पोलीस पाटील असू शकतो, सरपंच असू शकतो, गावातील प्रमुख शिक्षक असू शकतो, मुख्याध्यापक, डॉक्टर, वकील असा कोणाचाही चालेल. त्याच्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, मी तुम्हाला सांगून घेतो. ही माहिती इथे अशीच सेव्ह ठेवा, ही माहिती इथे अशीच सेव्ह ठेवा, ही इथे काही बदल करू नका. आणि इथं तुम्ही आज पेमेंट करत आहात, ज्या दिवशी पेमेंट कराल, आता ही माहिती इथं ही नंतर सांगतो. आता इथं फोटो आणि सही अपलोड करून घ्या. फोटोची साईज चाळीस केबीच्या आतमध्ये असावी आणि सहीची साईज देखील पाच केबीच्या आतमध्ये असावी. ही आता सर्व माहिती बरोबर भरून झाल्याच्या नंतर इथं काय करा, क्लिक here online payment या बटनावरती इथे क्लिक करा. ठीक आहे, या बटनावरती क्लिक करा. तुम्ही कोणत्या पदासाठी हमाल या ठिकाणी पिऊन हमाल शिपाई या पदासाठी पेमेंट करत आहात असेल तर येस का येथे येस करा. क्लर्कसाठी करत असेल तर जे ड्रायव्हरसाठी असेल तर ते, आणि त्याच्यानंतर स्टेनोग्राफर. आता मी या ठिकाणी शिपाईसाठी पेमेंट करत आहे तर शिपाई मी येथे सिलेक्ट केले. त्याच्यानंतर इथं एक पॉईंट इथे लक्षात घ्या. ठीक आहे, इथं एक पॉईंट लक्षात घ्या. तुमच्या या ठिकाणी स्वतःचं पुढे फॉर्म भरताना जे नाव टाकलं ते स्वतःचं पहिलं नाव टाका, आडनाव टाका, सॉरी स्वतःचं पहिलं नाव टाका, इथं मिडल नेम वडिलांचं नाव टाका, आडनाव टाका, त्याच्यानंतर मोबाईल नंबर इथे टाका, ईमेल I D बरोबर टाका, त्याच्यानंतर जन्मतारीख टाका आणि ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी दोन या ठिकाणी ॲड्रेस पूर्ण लाईनीमध्ये एकच ॲड्रेस टाकायचा नाही, म्हणजे अर्धावरती टाकायचा आणि अर्धी खाली टाकायचा. ठीक आहे, ॲड्रेस अशा प्रकारे टाका. त्याच्यानंतर इथे या ठिकाणी बघू शकता तुमचं स्वतःचं पहिलं नाव इथं लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, स्वतःचं पहिलं नाव इथं लिहा. त्याच्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर लिहा, सॉरी ईमेल I D इथे लिहा आणि मोबाईल नंबर इथे लिहा. ठीक आहे, ते झाल्याच्या नंतर जो हा कॅप्चा आहे जशाचा तसा इथे टाका, जशाचा तसा इथे टाकून घेतला. ते कॅप्चा टाकून घेतल्याच्या नंतर बघू शकता हा कॅप्चा इथे टाकून घ्या आणि हा चेकबॉक्स इथे क्लिक करा. ठीक आहे, हा चेकबॉक्स आता इथं मी फॉर्म भरत नाही. आता ही माहिती थोडक्यात या ठिकाणी इथं एक मिनिट मी टाकून घेतो, एक मिनिट. ठीक आहे, घ्या सर्व माहिती येथे क्लिक करा टिकवरती आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. ठीक आहे, नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. एक मिनिट, कॅप्चा टाकायचा राहिला माझ्याकडून. ठीक आहे, कॅप्चा टाकून घेतो. ठीक आहे, इथं मी जो आहे कॅपिटल वगैरे तसंच कॅप्चा टाका. आता कॅप्चा टाकला आणि नेक्स्ट या बटनावरती इथे मी क्लिक करतो. ठीक आहे, मी नेक्स्ट या बटनावरती क्लिक करतो. आता इथं काय होईल माहिती आहे का, तुमचं नाव वगैरे सर्व माहिती येते बरोबर, नाव नाव वगैरे, मिडल नेम, लास्ट नेम वगैरे, email I D, mobile number सर्व माहिती येईल. आता हे महत्त्वाचे नाही, मी तुम्हाला सांगतो. आता हे सर्व माहिती झाल्याच्या नंतर इथे नेक्स्ट या बटनावरती इथे क्लिक करा. ठीक आहे, नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. स्कॅनरने पेमेंट करायला सर्वात सोपे जाईल, त्याच्यामुळे सर्वात खाली येऊन बघू शकता इथं युपीआयचा हा ऑप्शन इथे निवडा, युपीआयचा ऑप्शन निवडा. आता इथं स्कॅनर हा ऑप्शन निवडा. पेमेंट करण्याच्या अगोदर पुन्हा पुन्हा सांगतो, पेमेंट करण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी एस बी कलेक्ट जो कलेक्ट नंबर, प्रेफरन्स नंबर आहे सर्वात महत्त्वाचा आहे. सर्वात पहिल्यांदा हा कॉपी करून घ्या, याचा फोटो काढून घ्या किंवा लिहून ठेवा पेमेंट करण्याच्या अगोदर. ठीक आहे, त्याच्यानंतर हे पेमेंट करा. पेमेंट सक्सेस झाल्याच्या नंतर पेमेंट सक्सेस झाल्याच्या नंतर हा तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, हा नंबर इथे लिहून घ्या, फोटो काढून घ्या, ठीक आहे, किंवा कॉपी करून ठेवा. ठीक आहे, आता तो झाल्याच्या नंतर पेमेंट सक्सेस झाल्याच्या नंतर पुन्हा जे फॉर्म भरल्याचं आपण हे होतं, काय होतं, आता एक माहिती येते लक्षात घ्या. तुम्ही आधीच फॉर्म भरण्याच्या अगोदर सर्व पेमेंट करून घेतलं तरी देखील चालते किंवा फॉर्म भरताना पेमेंट केले तरी देखील चालते. ठीक आहे, आता इथं आल्याच्या नंतर आता इथं बघू शकता हा डी ओ जो नंबर असतो हा असाच राहू द्या. त्याच्यानंतर जो फॉर्म पेमेंट करताना तुम्हाला काय नंबर भेटला, डी यू ओ. आता ओ पासून जेवढा पण आहे, आता डी डी यू टाकायचे नाही, ओ पासून जेव ओ आणि जेवढे पण पुढे आकडे असतात या ठिकाणी ते सर्व इथे कुठे टाकायचे, तर फॉर्म भरण्याचे इथं टाकायचे. ठीक आहे, इथं टाकायचे, ओ पासून पुढे माहिती टाकायची, ओ टाकायचा आणि माहिती टाकायची. आणि ज्या दिवशी पेमेंट केलं आहे, ज्या तारखेला, ती तारीख इथे तारीख सिलेक्ट करा, महिना सिलेक्ट करा आणि वर्ष इथे सिलेक्ट करा. फोटो सही अपलोड करून झाल्याच्या नंतर या ठिकाणी कॅप्चा हा बदलून घ्या, शेवटला एकदा बदलून घ्या आणि हा कॅप्चा जशाचा तसं इथे टाका आणि इथं ॲग्री ॲग्री या बटनावरती इथे क्लिक करा. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख हीच आहे का तुम्हाला विचारेल, तिथे ओके करा, दोन वेळेस ओके करा. ठीक आहे, एवढी माहिती भरून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता पूर्ण फॉर्म बॅक यायचा आहे. बॅक आल्याच्या फॉर्म या ठिकाणी सबमिट केल्याच्या नंतर इथं जर सबमिट केला ना तुम्ही फॉर्म, तुम्हाला पीईएन नंबर भेटेल. पीईएन नंबर पीईएन असे लिहिलेलं राहील आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला तिथे भेटेल. आणि तो जर भेटला नाही तो जर भेटला नाही तर वरती या तुम्ही इथे Find your registration I D या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर इथे ईमेल I D टाका, मोबाईल नंबर टाका, जन्मतारीख टाका, कॅप्चा टाका आणि शो बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर भेटेल. रजिस्ट्रेशन नंबर भेटेल पी ई एन या नावाने सुरू राहील, पेन नावाने पी ई एन नावाने सुरू राहील. त्याच्या पुढे काही चार पाच आकडे राहतील ते लिहून घ्या. त्याच्यानंतर प्रिंट या ॲप्लिकेशन प्रिंट ॲप्लिकेशन या बटनावरती येथे तुम्ही क्लिक करा. प्रिंट ॲप्लिकेशन या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही तुमचा ईमेल I D येथे बरोबर टाका आणि जो तुम्हाला सांगितला इथं गेल्यावरती रजिस्ट्रेशन I D भेटेल पी ई एन या नावाने, तो येथे बरोबर टाका. तो इथे बरोबर टाकून घ्या. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख येथे टाका, कॅप्चा टाका, कॅप्चा जो आहे हा असाच्या असा येथे टाका आणि जनरेट या बटनावरती इथे क्लिक करा. जनरेट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर लगेच तुमचा फॉर्म इथून डाउनलोड झालेला बघायला भेटेल आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, याबद्दल जर डाऊट असेल तर विचारा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.